नमस्कार, आज आपण बनवणार आहोत झणझणीत आणि टेस्टी खास म्हणजे पनीर भाजी. त्यासाठी एक टोमॅटो पेस्ट करून घेतली. कढईमध्ये तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये जिरे, तेजपत्ता टाकलाय. बारीक कापलेला कांदा सोनेरी रंग येईपर्यंत चांगला फ्राय करून घ्या. कांदा फ्राय झाल्यानंतर त्यात एक इलायची टाकली, आलं लसूण पेस्ट चांगलं मिक्स करून चांगलं परतून घ्या. आता टोमॅटोची केलेली पेस्ट टाकून चांगलं परतून घ्या. पनीर मसाला, हळद, लाल मिरची, धना पावडर, कांदा लसूण मसाला टाकून चांगलं परतून घ्या. चांगलं तेल सुटेपर्यंत चांगलं परतून घ्या. मग थोडे पाणी ॲड करून ग्रेव्ही चांगली शिजवून घ्या. 5 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता किती छान अशी तरी आली आहे आणि भाजी तयार झाली आहे. मग त्यामध्ये थोडी काजूची पेस्ट करून टाकली. काजूची पेस्ट टाकल्यामुळं भाजी अतिशय स्वादिष्ट बनते. चवीनुसार मीठ टाकून घ्या. मग कट केलेले पनीरचे तुकडे त्यामध्ये ॲड करा. पनीर टाकल्यानंतर 5 मिनिट कमी गॅसवर झाकण ठेवून द्या. भाजीला उकळी आल्यानंतर स्वादिष्ट अशी पनीरची भाजी तयार आहे. ती तुम्ही चपाती रोटीसोबत खाऊ शकतात. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.